अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे त्या बाबतीमध्ये मी अगोदरच उत्तर दिलं आहे की आयुक्तांना निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत त्याची यादी बनवून फुटपाथवर असलेली बांधकामं ती सगळी यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू. जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे. या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो. या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे, पराग आळवणी, मगाशी त्यांचा हा प्रश्न होता. तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळं दिसतं सगळं खाली. म्हणजे कारवाई करताय, काही ठिकाणी कारवाई राहिली असेल तर असेच करून टाकू कारवाई आपण.
आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. नाही नाही, बसून घ्या.
हा करूया ना. अरे बाबा, आता झालं, आता एकदा सगळ्यांचं एकत्र उत्तर दिलंय ना.
चला आता पुढे जाऊया. आणि एक लक्ष नाही नाही आणि सदस्य.